बुलढाणा नगरपालिका कर गोळा करण्यात व्यस्त, तर पाण्याअभावी नागरिक मात्र त्रस्त. बुलढाणा शहरातील म्हाडा कॉलनी परिसरात दहा दिवसानंतर होतोय पाणी पुरवठा, संतप्त नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात. एकीकडे बुलढाणा नगरपालिका कर गोळा करण्यात व्यस्त आहे, तर दुसरीकडे शहरातील नागरिक पाणी प्रश्नामुळे त्रस्त असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. बुलढाणा शहरासह म्हाडा कॉलनी परिसरामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. पर्यायाने पाणी विकत घेऊन आर्थिक भूर्दंड देखील सोसावा लागत आहे. यामुळे आता नगरपालिकेप्रती प्रचंड रोष पाहायला मिळतोय. त्रस्त झालेले म्हाडा कॉलनी परिसरातील नागरिक आता आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. लवकरच नगरपालिकेवर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा संतप्त महिलांनी दिला आहे.
बोला बोला.
म्हाडा कॉलनीमध्ये भरपूर दिवस झाले नळ येत नाही, त्याच्यापासून आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे.
बोला.
अ, मी अनुराधा शेंडे, मी म्हाडा कॉलनीमध्ये राहते. इथे अ, जवळपास दहा ते बारा दिवसाआड नळाचा पुरवठा होतो आणि ते सुद्धा पाणी आम्हाला नियमित मिळत नाही. त्या नळाला फोर्स नसतो. आणि आमदार साहेबांनी अ, ज्या वेळेला निवडणुकीच्या वेळेला असं सांगितलं होतं की तुम्हाला दोन दिवसाआड अ, म्हणजे पाणी पुरवठा नियमितपणे करण्यात येईल आणि खडकपूर्णाचं पाणी येळगाव धरणात येऊन सुद्धा आम्हाला नियमित पाणी पुरवठा होत नाही. आम्ही काही लोकांनी नळ घेतलेले आहे. आम्ही नळाचे टॅक्स हे नियमितपणे भरतो आणि विशेष म्हणजे नगरपालिकेची नोटीस येण्याच्या आधी आमचा टॅक्स हा नगरपालिकेला पोहोचलेला असतो. त्यानंतर मात्र सुद्धा नगरपालिका या गोष्टीची दखल घेत नाही. वेळेवर टॅक्स भरणाऱ्या लोकांना पाणी पुरवठा हा वेळेवर केला पाहिजे. आणि आम्हाला दरवेळेला आम्हाला टँकर घ्यावं लागतं. आमच्या फॅमिलीज इथे भरपूर वाढलेल्या आहेत आणि इतक्या साऱ्या लोकांना एवढ्या कमी प्रमाणामध्ये पाणी जर मिळत असेल तर कसं व्हायचं? हा तर अजून एप्रिल महिनाच आहे, अजून मे आणि जून यायचं राहिलेलं आहे. तर अशामध्ये पाणी टंचाई खूप भीषण प्रमाणामध्ये होणार आहे. तरीसुद्धा या प्रकरणाची नगरपालिका प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी, नाहीतर आम्ही हे सर्व म्हाडा कॉलनी वासियातील सगळ्या महिला नगरपालिकेवर हंडा मोर्चा घेऊन येण्याच्या तयारीत आहोत. आणि असं जर करायचं नसेल तर नगरपालिकेने नियमितपणे आम्हाला पाणी पुरवठा करण्यात यावा. त्याच्यानंतर आमची अशी मागणी आहे सर्व महिलांची, किमान चार दिवसाआड तरी नळ येण्यात यावे, नळाचं पाणी आम्हाला देण्यात यावं, त्या पाण्याला फोर्स असायला हवा जेणेकरून आम्हाला हे पाणी पुरलं पाहिजे. कारण आमच्याकडे अत्यल्प प्रमाणामध्ये साठा असल्यामुळे आम्हाला स्टोरेज करण्यासाठी जागा नाही आहे, तर आम्ही पाणी करा ठेवायचं कुठे? त्यातल्या त्यात जर पाणी स्टोरेज करून ठेवलं तर मच्छरांचा प्रॉब्लेम आहे. तर अशा सगळ्या अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागत आहे. नगरपालिका प्रशासनाने याचा गांभीर्याने विचार करावा आणि आम्हाला नियमितप्रमाणे आणि नगर नळाच्या पाण्याचा पुरवठा करण्यात यावा असं आम्ही सर्व म्हाडावासीय महिलांची नगरपालिकेला मागणी आहे.
बोला.
मी म्हाडा कॉलनीमधून मी वारंवार नगरपालिकेमध्ये तक्रार घेऊन जाते की आम्हाला पाण्या पाण्याची टंचाई येते. आता ही जर आमची तक्रार घेतली नाही तर आम्ही सर्व बायका मिळून नगरपालिकेला जाणार आहे आणि यांची तक्रार करणार आहे.
बोला.
रेखा गजानन बांगर, म्हाडा कॉलनीत राहते मी. इथे नळ आल्यापासून नळाचा खूप प्रॉब्लेम आहे. आम्ही टँकर विकत घेतो आहे. तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्हाला टँकर लागते, तरी आम्हाला पुरत नाही. तशी आमची इच्छा आहे की नळ तिसऱ्या चौथ्या दिवशी सोडणे.
सध्या किती दिवसातून नळ येतात?
दहाव्या दिवशी नळ येऊन राहिले. दहाव्या बाराव्या दिवशी दहा ते बारा दिवसांनी नळ येतात, पण आम्हाला पाणी पुरत नाही.
दहा ते बारा दिवसांनी नळ येतात.
बोला.
मी सुप्रिया किरण नरवाडे, मी म्हाडा कॉलनीमध्ये राहते. आम्हाला इथे खूप पाण्याची टंचाई आहे आणि आता खूप सारे फॅमिली मेंबर झालेले आहे इथे. पहिले कोणी नव्हतं म्हणून काही वाटायचं नाही, पण आता खूप सारे फॅमिली मेंबर झाले, त्यामुळं आता सगळ्यांनाच पाण्याचा प्रॉब्लेम येत आहे. आणि खूप सारे टँकर पण मागवते, पण आता टँकरवाले पण टाईमवर येत नाही आहेत, तर त्यामुळं आम्हाला खूप पाण्याला सामोरं जावं लागते की आता घरात एखाद्या वेळेस काहीच म्हणजे सा साठवण वगैरे काहीच नाही, तर आम्ही इथे सगळं नळाच्याच भरोशावर आहोत, तर नळ पण येत नाहीत, काहीच नाही, तर मग खूप सारा प्रॉब्लेम होते. आम्ही नगरपालिकेला पण तक्रार नोंदवून दिलेली आहे, पण त्यांनी पण काहीच केलं नाही आहे अजून.